पुढची बातमी. आज 9 डिसेंबर massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला आज वर्ष लोटलंय. दरम्यानच्या काळात walmik karadसह अन्य आरोपी अटकेत गेले. मंत्री dhananjay mundeंचा राजीनामा झाला, पण वर्षभरानंतरही या हत्या प्रकरणातला आरोपी krishna andhale फरारच आहे. देशमुखचं कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. थेट मस्साजोगमधनं हा रिपोर्ट बघूया.
beedच्या massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येला एक वर्ष पूर्ण झालं. 9 डिसेंबर 2024ला त्यांचं अपहरण करत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. देशमुखांचं कुटुंब अजूनही या धक्क्यातनं सावरलेलं नाही.
प्रत्येक दिवशी दुःखाचा डोंगर, प्रत्येक दिवशी नवीन आव्हानं, कोर्ट कचेऱ्या, CID, चौकशीचे सगळं पाठपुरावा आणि यातून कुटुंब नव्हे तर सगळं गाव ज्या पद्धतीनं बाहेर यायला तयार नाही किंवा तयार होऊ शकत नाही, एवढा मोठा दुःखाचा डोंगर आमच्या सगळ्यांवर, गावावर, कुटुंबावर आहे आणि आम्ही याच्यातून कुठेही किंचितही पुढं जात नाही. त्याचं कारण असं आहे की अशी एकही आठवण नाही, असा एकही क्षण नाही की दादाने केलेलं काम, सर्वांसोबत राहिलेला, त्याच्यासोबत गावचं जे विजन होतं किंवा गावासोबत जे काय त्यांनी स्वतःशी कमिटमेंट केलेली होती, त्या गोष्टी सगळ्या कधीच न विसरणाऱ्या आहेत.
खरं तर ही क्रूर हत्या आणि त्या हत्येची वर्णनं जेव्हा समोर आली तेव्हा ती ऐकूनच महाराष्ट्र हादरला होता. पुढे पोलीस तपासात या क्रूरतेचं काळीज पिळवटून टाकणारं चित्र अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं होतं. santosh deshmukh यांच्या हत्येला वर्ष पूर्ण होत असतानाच त्यांच्या मृतदेहाचे फोटोही आता समोर आले, जे पाहून संतोष देशमुखांना झालेली मारहाण किती पराकोटीच्या द्वेषातून निर्दयीपणे केली गेली होती याचा अंदाज येऊ शकेल. खरं तर या प्रकरणात वेगानं न्याय होईल अशी केवळ देशमुख कुटुंबालाच नव्हे तर सबंध महाराष्ट्राला अपेक्षा होती, पण तसं न झाल्यानेच एक स्वाभाविक संताप आहे.
आता ह्याच्यात प्रामुख्याने माझं मत असं आहे की मी त्या अजून फोटो किंवा व्हिडिओ बघण्याची हिंमत केली नाही, कधी हिंमत देखील करणार नाही. हे जे काही क्रूरकर्मी लोक आहेत, या लोकांनी एवढं हलाल करून का मारलं, तर यांच्या पाठीमागं जे हस्तक्षेप होता ज्या राजकारणी लोकांचा किंवा जे पाठबळ होतं ह्या गुंडांचं मोठ्या, त्याच्यामुळे ह्यांची एवढी हिंमत झाली. पुढं काय दिशा ठरल किंवा पुढं काय ठरल ते म्हणजे आज बोलणं म्हणजे मला उचित वाटत नाही, कारण का उद्याचं काय होतंय, आता चार्ज फ्रेम देखील होणार आहे, हायकोर्टात डिस्चार्ज ॲप्लिकेशनचं, बेल ॲप्लिकेशनचं ॲप्लिकेशन देखील आहे. पुढं काय दिशा ठरणार आहे हे गावकरी आणि हे सगळे लोक ठरवतील, त्याप्रमाणे आपल्याला पुढं जावं लागेल. याला सर्वस्वी जबाबदार ह्या प्रशासनातील तत्कालीन जे लोक होते ते जबाबदार आहेत आणि त्यांना कधी नियती माफ करणार नाही. आणि ज्या कुणी ह्या गोष्टीमध्ये हस्तांतरण केलंय, ज्या कुणी माणसांनी ह्या गोष्टीमध्ये फरार आरोपी करण्यास मदत केली आहे, त्यांना पैसे पुरवले, त्यांचं समर्थन केलंय आणि त्याचा कधीही त्यांना नियती सोडणार नाही.
तर देशमुखांच्या हत्येनंतर न्यायाला होत असलेल्या विलंबावरून विरोधकांनीही नाराजी व्यक्त केली आहे.
मुख्य आरोपी आंधळे नाही, पण त्यांचा आरोपी आहे तो फरार आहे. आता त्याच्याविषयी तुम्हाला जो संशय तोच मलाही संशय. आता महाराष्ट्र शासन तपासाला कमी पडत असेल तर केंद्र शासनाच्या गृह विभागानं त्याचा तपास करावा, त्याचं काय ते एकदा डिक्लेअर करावा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन अमित शहा यांची भेट झाली की मी त्यांना बोलेन.
नाही बघा, अजूनही तो आंधळे नावाचा त्यातला आरोपी पकडला गेला नाही. तो कुठे आहे त्याचा पत्ता नाही. मेला आहे की जिवंत आहे, कुठे लपला आहे. मला वाटतं की हे सगळं जे सगळा प्रकार आहे हा यातून आरोपींना वाचवण्यासाठी, मुख्य आरोपींना आकाला वाचवण्याचा हा सगळा प्रकार तर नाही ना, अशी शंका आहे.
dhananjay munde यांना सह आरोपी केल्याशिवाय dhananjay deshmukh केस स्ट्रॉंग होऊ शकत नाही. आत्ताच्या घडीला वाल्मिक कराडला जामीन मिळावा असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून आणि विशेषतः dhananjay munde यांच्याकडून होत आहे.
तर मराठा नेते जरांगे पाटील यांनीही massajog गाठत न्यायाची मागणी करतानाच सरकारला थेट अल्टिमेटम दिलाय. धनंजय मुंडेंवरही घणाघात केलाय.
तर थोड्याच दिवसात तुम्हाला तारीख ऐकायला येईल की महाराष्ट्रात खूप मोठा रोष तयार होणार आहे, राज्यातले लोक सगळे रस्त्यावरती येणार आहेत. ही एवढी मोठी खतखत यातून फक्त वाट बघतेत लोक की देतील बा न्याय, परंतु ही वेगळ्या वेगळ्या बातम्या सरकारचं ऐकून ह्यो जे पेरितो ना तो सुटणार आहे, ह्या ज्या बातम्या पेरितो ना याच्यामुळे सरकारला सुद्धा खूप मोठा फटका बसणार. तो फरार आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे. ते 2-3 पोलीस आहेत निलंबित केलेले, त्यांना सुद्धा पुन्हा त्यांना अटकच करावी लागणार आहे. त्यांना चौकशीला घेऊन सोडून चालणार नाहीये, त्यांच्याकडे खूप माहिती आहे या संदर्भातल्या. आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता 2-4 महिने दम धरणार आहेत आम्ही. चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर ते फ्रेम करताय. कायद्याची प्रोसिजर म्हणून 2-4 महिने वाट बघू, नसता राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं.
santosh deshmukh यांच्या हत्येला आज एक वर्षाचा काळ लोटलाय, पण massajog गावातली ही शोकांतिका आजही न्याय या एका शब्दासाठी थांबली आहे. आजही देशमुख कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू आणि त्यांचा संताप पाहून ही केवळ एका कुटुंबाची वेदना राहिलेली नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेसमोरचा एक गंभीर प्रश्न बनली आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळेल हीच अपेक्षा आहे. बीडहून उदय नागरगोजेसह विक्रांत शिंदे, pudhari news.